तर बघा काय माहिती आहे. उपरोक्त विषयास अनुसरून माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून शालार्थ वेतन प्रणालीमध्ये ऑनलाईन देयके सादर करताना खालील सूचनाचे काटेकोरपणे पालन करून वेतन देयके डी डी ओ टूकडे सादर करावे. सर्व मुख्याध्यापक यांना सूचित करण्यात येते की माननीय शिक्षणाधिकारी यांच्या कार्यालयाकडून प्राप्त झालेल्या निर्देशानुसार बदली झालेल्या शिक्षकांचे वेतन हे त्यांच्या नवीन व्यवस्था व्यवस्थापनेच्या शाळेवर काढण्याबाबत न निर् निर्देशित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने ज्या शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात आले त्यांना अटॅच अँड डिटॅचचे प्रोसेस तालुका स्तरावरून कंप्लीट करण्यात आली आहे. त्यामुळे सदर शिक्षकांचे वेतन ज्या शाळेवर नियुक्ती घेण्यात आलेली आहे त्या शाळेवर काढावे व या शिक्षकांना कार्यमुक्त केले नाही त्यांचे वेतन सध्या कार्यरत शाळेवरच काढावं. तसेच ज्या शिक्षकांना वित्त विभाग जी यांच्याकडून थक भविष्यनिर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाला त्यांचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे नियमित भविष्यनिर्वाह निधी कपात लागू आदेश लागू कर झाल्यापासूनची प्रत्यक्षात असलेली एक अशी दोन महिन्याची कपात करण्याचा करण्यात यावी व त्यांना भविष्यनिधी क्रमांक प्राप्त झालेला याची कपात झालेला नाही त्यांची कपात करू नये. या कार्यालयाचे असे निर्देश आले की ज्या या कार्यालयाची कोणती रजा मंजूर शिवाय स रजा कालावधीमधील वेतन काढण्यात येते, त्यामुळे यापुढील प्रलंबित वेतन पूर्व पूर्वपरवानगीशिवाय शालार्थ प्रणालीमध्ये टाकण्यात येऊ नये. त्यानंतर विनापरवानगी टाकल्यास सदर देयके रिजेक्ट करण्यात येतील. वेतन देयकाच्या हार्ड कॉपी दिलेल्या का कालावधीत दिलेल्या कालावधीमध्ये कार्यालयात सादर करावे. वारंवार काही शाळांचे मुख्याध्यापक वेतन देयकाची हार्ड कॉपी कार्यालयात सादर करण्यास विलंब करत आहे. यानंतर ज्या शाळांच्या हार्ड कॉपी कार्यालयात दिलेल्या का कालावधीमध्ये प्राप्त होतील त्या शाळांचे वेतन देयके जिल्हास्तरावर सादर करण्यात येतील व या महिन्यात विद्यार्थी सुरक्षा संदर्भात ऑनलाईन पोर्टलवर माहिती भरल्याबाबतचे प्रमाणपत्र देखील देयकासोबत सादर करावे. तसे विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकास समिती, सखी सावित्री समिती व महिला तक्रार निवारण समिती स्थापन केल्याचे प्रमाणपत्र सादर करावं. वेतन देयकाच्या हार्ड कॉपीसोबत यथोचित प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. त्या प्रमाणपत्रावर त्या शाळावर कार्यरत प्रत्येक शिक्षक स्वाक्षरी असल्याशिवाय देयके स्वीकारले जाणार नाही त्याची दक्षता घ्यावी. तसेच प्रतिनियुक्तीवर असलेल्या शिक्षकाची उपस्थिती प्रमाणपत्र सादर सदर शिक्षकाचे वेतन काढण्यात येऊ नये. निलंबित शिक्षकासंदर्भात ते कुठल्याही प्रकारचा उद्योगधंदा करत नसल्याचे प्रमाणपत्र मुख्याध्यापक स्तरावर प्राप्त करूनच त्यांचे उदरनिर्वाह भत्ता अदा करावा. तीस दिवसाच्या तीस दिवसाच्या रजेवर असलेल्या शिक्षक कर्मचाऱ्याचा वाहन भत्ता, अपंग भत्ता अदा करण्यात येऊ नये. जिल्हा कार्यालयाकडून विहित करण्याच्या दिनांकास ऑनलाईन देयके यापुढे प्राप्त झाल्यास डी डी ओ टू प्राप्त असलेले देयके डी डी ओ थ्रीला पाठवण्यात येतील व विलंबास डी डी ओ मुख्याध्यापक म्हणून संबंधित मुख्याध्यापकावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. कार्यालयाच्या असं निर्देश आला आहे की ज्या शिक्षकांनी प्राथमिक शिक्षक सोसायटी तथा कार्यालयाकडून हमी घेतलेल्या बँकेची कपात संबंधित सोसायटी बँकेच्या मागणीपत्रानुसार कपात करण्यात येत नाही. त्यामुळे संबंधित पतसंस्था बँके वारंवार या कार्यालयास पत्रव्यवहार करत आहे. तर यापुढे संबंधित पतसंस्था बँकेच्या मागणीपत्रानुसार संबंधित शिक्षकांची कपात करण्यात यावी. असं दिसून न आल्यास संबंधित शाळेचे देयके डी डी टूवरून कोणती पूर्वसूचना न देता रिजेक्ट करण्यात येईल व त्या संबंधित सर्व शाळेचे मुख्याध्यापक हे सर्व जबाबदार याची नोंद घ्यावी.
सामान्य प्रशासन विभागाचे दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णयानुसार माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वेतनातील एका दिवसाचे वेतन मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणगी म्हणून उपलब्ध करून उपलब्ध करून देण्यात यावे. याकरता मूळ वेतन, महागाई भत्ता याप्रमाणे एका दिवसाच्या वेतनाची गणना करावी व नॉन गव्हर्नमेंट डिडक्शनमध्ये अदर अदर डिडक्शनमध्ये एका दिवसाच्या वेतनाची रक्कम नमूद कपात कपात करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.